श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. द्वितीय अध्याय श्री सारामृत, अक्कलकोट स्वामी सारामृत. द्वितीय अध्याय श्री स्वामी चरित्र सारामृत. दुसऱ्या अध्यायाला आपण सुरुवात करत आहोत. तर सर्वांनी हा द्वितीय अध्याय श्रवण करावा. तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. कामना धरुणी जे भजती होय त्यांची मनोरथ पूर्ती, तैसेची निष्काम भक्ता प्रती कैवल्य प्राप्ती होत असे. नृसिंह स्वामी प्रकट झाले, अगणित पापी तारिले, कर्दळवणी गुप्त झाले. गुरुचरित्री ती कथा पुढे लोकाद्वारे कारणे भाग पडले प्रकट होणे, दुंडली बहुत पट्टणे, तेची स्वामी यतिवर्य. स्वामींची जन्मपत्रिका एके भक्ते केली देखा, परी तिज विषयी शंका मना माझी येत असे. गुरुराज गुप्त झाले, स्वामी रूपे प्रगटले, त्यांचे शंक प्रमाण न मिळे, म्हणून शंका पत्रिकेची ते केवळ अनादि सिद्ध. खुंटला येथे पत्रिकावाद लोकोद्धारासाठी प्रसिद्ध मानव रूपे झाले. अक्कलकोटा माजारी राचपा मोदी यांचे घरी बैसली समर्थांची स्वारी, भक्त मंडळी वेष्टित. साहेब कोणी कलकत्त्याचा हेतू धरुणी दर्शनाचा पातला त्याच दिवशी साचा आदर तयाचा केला की त्याच सवे एक पारसी आला होता दर्शनाशी. ते येण्यापूर्वी मंडळीशी महाराजांनी सुचविले. तीन खुर्च्या आणूनी बाहेरी मांडा म्हणे एक हारी, दोघांशी बैसवणी दोहोवरी, तिसरी वरी बैसले आपण. पाहोनी समर्थांचे तेज उभयतांशी वाटले चोज. साहेबाने प्रश्न केला सहज, आपण कोठोनी आलात? स्वामींनी हास्यमुख करून उत्तर दिले तया लागून, आम्ही कर्दळी वनातून प्रथम आरंभी निघालो. मग पहिले कलकत्ता शहर, दुसरी नगरे देखिले अपूर्व, बंगलादेश समग्र आम्ही असे पाहिला. घेतले कालीचे दर्शन, पहिले गंगा तटाक पावन, नाना तीर्थे हिंडुनी हरिद्वाराप्रती गेलो. पुढे पाहिले केदारेश्वर, हिंडलो तीर्थे समग्र. 80,000 80,000 हजार नगरे आम्ही देखिली. मग तेथून सहजगती पातलो गोदा तटकाप्रती, जियेची महाप्रख्याती पुराणांतरी वर्णिली. केले गोदावरीचे स्नान, स्थळे पाहिली परम पावन. काही दिवस फिरून हैदराबादेसी पातलो. येऊन या मंगळवेड्यास बहुत दिवस केला वास. मग येऊनी पंढरपुरास स्वेच्छेने तेथे राहिलो. तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर, रमले आमचे अंतर, काही दिवस राहिलो. तेथून स्वेच्छेने केवळ मग पाहिले मोहोळ देश हिंडूनी सकळ सोलापुरी पातलो. तेथे आम्ही काही महिने वास केला स्वेच्छेने. अक्कलकोटा प्रती येणे तेथोनी या जाहले, ते पाहुनी या नगरात आनंदे आहो नांदत. ऐसे आमचे सकल वृत्त असे मुळापासून ऐकोनी ऐशी वाणी उभयतांता संतोषली मनी. मग स्वामी आज्ञा घेऊनी गेलो उठोनी उभयता. 12 वर्षे मंगळवेढ्याप्रती राहिले स्वामीराज यती. परी त्या स्थळी प्रख्याती विशेष त्यांची न झाली. सदा वास अरण्यात बहुधा न येती गावात. जरी आली या क्वचित गलिच्छ जागी बैसती. कोणी काही आणून देती तेची महाराज बक्षिती. क्षणिक राहुनी मागती अरण्यात जाती उठोनी. वेडा बुवा तयाप्रती गावातील लोक म्हणती कोणीही अज्ञाने नेनती परब्रह्मरूप हे. त्या समयी नामे दिगंबर वृत्तीचे केवळ जे शंकर. तेव्हा तयांचा अवतार सोलापुरी झाला. ते जाणूनी अंतरखुन स्वामीशी मानती ईश्वर समान. परी दुसरे अज्ञजन वेडा म्हणून लेखिती. दर्शन येता दिगंबरा लीला विग्रही यतिवर्य. कमरेवरी ठेवूनी कर दर्शन देती तयांशी. अमृता समान पुढे कथा ऐकता पावन श्रोता वक्ता. स्वामी समर्थ वदविता ज्यांची सत्ता सर्वत्र. आओ हे स्वामी चरित्र भरला असे क्षीरसागर. मुक्त करोनी श्रवण स्वार प्राशन करा श्रोते हो. तुम्हा नसावा येथे विट सर्वदा सेवावे अकंठ. भवभयाचे अरिष्ट तेने चुके विष्णुमहे. स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत आनंदे वक्ते परसोत द्वितीय अध्याय गोडहा. इति श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत द्वितीय अध्याय. श्रीरस्तु शुभमस्तु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय जय स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी भक्तो, आत्ताच आपण स्वामी चरित्र श्री स्वामी चरित्र द्वितीय अध्याय श्रवण केला आहे, वाचन केला आहे. यामध्ये श्री स्वामींनी स्वतः कलकत्त्यावरून आलेल्या साहेबांनी सहज प्रश्न केला की आपण कुठून आलात, तर स्वामींनी हसत मुखाने उत्तर दिलेलं आहे की आम्ही कर्दळी वनातून आलेलो आहोत. आणि तदनंतर कुठे कुठे गेलो, पहिलं कलकत्ता शहर पाहिलं, तदनंतर अनेक दुसरी शहरं पाहिली, बांगलादेश पाहिला, त्याच्यानंतर कालीमातेचं दर्शन घेतलं, त्यानंतर गंगा नदीच्या तीराने सर्व तीर्थक्षेत्रे, तसंच हरिद्वार येथे सुद्धा गेले, केदारेश्वरला, त्यानंतर अशी अनेक तीर्थ 80,000 नगरं स्वामींनी पाहिले असं त्यांनी सांगितलं. तदनंतर गोदावरी नदीच्या काठाकाठाने ते अनेक तीर्थक्षेत्र फिरले. त्याच्यानंतर मंगळवेढ्याला आले, मंगळवेढ्यात नंतर ते मोहोळला, पंढरपूरला आले, नंतर काही दिवस सोलापूरला राहिले आणि तदनंतर ते अक्कलकोटला आले. आणि अक्कलकोट येथील लोकांनी त्यांना विडा म्हणून हिणवलं. अनेकांनी काही खायला दिलं, काही खायला दिलं नाही. त्याच्यानंतर ते तिथे काही दिवस राहत, काही अरण्यात जात, असे ते दिवस काढत आहे. हे स्वतः स्वामींनी त्या साहेबांना सांगितलं. तर हा द्वितीय अध्यायामधून आपल्याला त्या कलकत्त्याच्या साहेबांना सांगितल्याची जी कथा आहे ती श्री स्वामी समर्थ महाराजांनी या दुसऱ्या अध्यायामध्ये सांगितलेली आहे. तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. द्वितीय अध्याय समाप्त. जर आपल्या Desk marathi चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया तिसऱ्या अध्यायामध्ये श्री स्वामी चरित्र सारामृत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.